मुकुंद पांडुरंगजी भिरड, अध्यक्ष, ओबीसी महासंघ, महाराष्ट्र प्रदेश, समस्त तेली बांधवांना जाहीर आवाहन करतो की Rajya Teli Samaj Samanvay Samiti महाराष्ट्र यांचा वधूवर परिचय मेळावा 23 मार्च 2025 रविवार रोजी अकोला प्रमिलाताई हॉल येथे आयोजित केला आहे. आपण खालील दिलेल्या नंबरवर आपल्या उपवर मुलामुलींचे फोटो, बायोडाटा पाठवावे व मेळाव्यास उपस्थित राहावे ही विनंती. मेळाव्यासाठी चहापान व भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आपल्या उपस्थितीच्या प्रतीक्षेत आयोजन समिती आहे. या मेळाव्याचा जो प्रमुख उद्देश आहे की आपल्या समाजातील उपवर मुलामुलींना योग्य वर किंवा वधू अशी मिळावी व डिजिटल स्वरूपाची जी काही पुस्तिका आहे ती अतिशय माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण तयार केलेली आहे. याच्या माध्यमातून ही विनामूल्य उपलब्ध आहे. प्रिंटिंगचा खर्चसुद्धा नाही आणि बरेचसे आपण पाहतो समाजामध्ये मुलं मुली फिरण्यामध्ये वेळ जातो, बायोडाटा मिळत नाही. आजकाल पहिले जे लोक होते ते आता कमी झालेले आहेत सोयरीक जुळवणारे, परंतु या उपक्रमाच्या माध्यमातून अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला गेल्या 4-5 वर्षापासून मिळत आहे आणि Rajya Teli Samaj Samanvay Samiti महाराष्ट्र यांच्या वतीने आपण ही सर्व मोफत व्यवस्था करतो. त्याच्यामुळे आपल्याला फक्त यायचं आहे, मुलामुलींनी आपला निर्भीडपणे परिचय द्यायचा आहे व योग्य असा उपवर वधू आणि वर त्यांनी शोधावा. तरी या संधीचा जास्तीत जास्त तेली समाजातील सर्व शाखीय बांधवांनी मोठ्या प्रमाणात याचा फायदा उपयोग घ्यावा व आपल्या मुलामुलींचे लग्न जुळवून घ्यावे असं जाहीर आवाहन करतो. जय संताजी.